नमस्कार मित्रांनो, आपलं venuganga tech या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा, कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांविषयी, जमिनीविषयी अशी सर्व नवनवीन माहिती आणत असतो. तर मित्रांनो, आज आपण आपली चावडी गावचा डिजिटल सूचना फलक याबद्दल माहिती घेणार आहोत. म्हणजे आपल्या गावातील कोणकोणते फेर चालू आहेत किंवा आपला फेर झाला आहे का किंवा कोणता फेर हा पेंडिंग पडलेला आहे, म्हणजे त्यावर हरकती आलेल्या आहेत, असं आपण आपल्या गावाबाबत किंवा कुठलीही माहिती सहजरित्या आणि निशुल्क बघू शकतो. आता मित्रांनो, हे आहे भूमी अभिलेख सेवांसाठी पोर्टल. यामध्ये सशुल्क सेवा आहेत आणि निशुल्क सेवा आहेत. तर यामध्ये आपण आपली चावडी गावचा डिजिटल सूचना फलक याबद्दल माहिती बघणार आहोत. तर फेर झाला का नाही किंवा त्याबद्दलची जी काही माहिती असेल ती मी यामध्ये आपल्याला बघता येते. तर यामध्ये सातबारा फेरफार, मालपत्ता पत्रक फेरफार, मोजणी नोटिसेस, स्वामित्व नोटिसेस, इतर पीक पाहणी याबद्दल माहिती बघता येते. तर आपण आता फेरफारबद्दल माहिती बघूया. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला सुरुवातीला आल्यावर यामध्ये जिल्हा निवडावा लागतो. आपण समजा आता जळगाव जिल्हा निवडला. त्यानंतर आपल्याला यामध्ये तालुका निवडायचा आहे. आपण तालुकासुद्धा जळगाव निवडला. त्यानंतर ज्या गावचा फेर बघायचा असेल, झाला का नाही झाला किंवा त्यामध्ये काही अडचणी आहेत का, तर आपण बघू शकतो. यामध्ये आपण आता कडगाव हे गाव निवडलं. त्यानंतर हा जो काही कॅपचा आहे तो कॅपचा आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि तो कॅपचा टाकल्याच्या नंतर आपल्याला आपली चावडी पहा यावर क्लिक करायचं आहे. आता हे क्लिक केल्याच्यानंतर जी काही माहिती ओपन होणार आहे त्यामध्ये हे बघा, त्या गावाचं नाव आहे कडगाव आणि त्यानंतर इथं नोंदणी कार्यालय जळगाव 2, नोंदणी क्रमांकसुद्धा येतो, त्या जमिनीसंबंधीचा फेरफार नंबर इथं दिसतो. त्यानंतर फेरफारचा प्रकार कोणता आहे, खरेदी आहे, बोजा आहे का बक्षीसपत्राने जो असेल तो, फेरफारचा दिनांकसुद्धा यामध्ये दिसतोय आणि हरकत नोंदवण्याची शेवटची तारीख जी असेल ती याप्रमाणे आणि कोणत्या गटाचा हा फेर आहे हे सुद्धा यामध्ये दिसतं आणि त्यामध्ये कोणी ही जमीन घेतली, कोणाला विकली किंवा काय झालंय नेमकं हे जर बघायचं असेल तर आपल्याला पहा या बटनवर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला इथं ही सविस्तर माहिती दिसणार आहे. जर आपल्याला आपल्या गावातील किंवा आपली वैयक्तिक माहिती बघायची असेल तर आपण अशा पद्धतीने सहजरित्या बघू शकतो. मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.